लातूर जिल्ह्यात ओला दुष्काळ जाहीर करा, काँग्रेसची पत्रकार परिषद. सात तारखेला मुरुड अकोला येथे रस्ता रोको. गेल्या काही दिवसापासून लातूर जिल्ह्यात पडलेल्या मुसळधार पावसामुळे अनेक शेतकऱ्यांचं नुकसान झालंय, तर नदीकाठच्या जमिनी पुराच्या पाण्यात वाहून गेल्यात. त्यामुळे शेतकऱ्यांचं पीकही गेलंय आणि जमिनीतली माती देखील वाहून गेली आहे. त्यामुळे शासनाने तात्काळ लातूर जिल्ह्याला ओला दुष्काळ जाहीर करावा, शेतकऱ्यांना सरसकट पन्नास हजार रुपये मदत करावी, बागायती शेतीला एक लाख रुपये द्यावे, फळबाग शेतीला दीड लाख रुपये तातडीने द्यावे व शक्तीपीठ महामार्ग कायमचा रद्द करण्यात यावा. या मागण्यांसाठी येत्या सतरा तारखेला लातूर तालुक्यातील मुरुड अकोला येथे रास्ता रोको आंदोलन करण्यात येणार असल्याची माहिती यावेळी पत्रकार परिषदेत देण्यात आली आहे.
आपण सगळ्यांनी एक विचार केला पाहिजे. आज सत्तर पंच्याहत्तर टक्केपेक्षा अधिक शेती जिल्ह्यातली उद्ध्वस्त झालेली आहे. शेतकरी रस्त्यावर आलाय, उघड्यावर आलाय. आज शेतकरी आत्महत्येच्या उंबरठ्यावर आहे. आणि अशा वेळी शासन, लोककल्याणकारी शासन जी लोकशाहीची संकल्पना आहे त्याच्यानुसार शासनाचं कर्तव्य आहे कुणी मागणी करायची, कुणी निवेदन द्यायची, कुणी आंदोलन करण्याची सुद्धा गरज नाही. त्यांनी स्वतःहून लातूर जिल्ह्यात तात्काळ ओला दुष्काळ जाहीर केला पाहिजे. जी जमीन पूर्ण वाहून गेली आहे ती पूर्ववत माती भरून देण्याचे त्या ठिकाणी मदत जाहीर केली पाहिजे. खरडून गेलेल्या जमिनीला एकरी पिकाच्या नुकसानीसह दोन लाख रुपये दिले पाहिजेत. कोरडवाहू शेतीचं जे नुकसान झालंय त्या ठिकाणी आज रासच होणार नाही सोयाबीनची, कापसाची, अशी जी परिस्थिती आहे त्या ठिकाणी एकरी एक लाख रुपये पन्नास हजार दिले पाहिजेत. बागायती शेतीला एकरी एक लाख आणि फळबागायतीला एकरी दीड लाख रुपये दिले पाहिजेत. बोरगावचं उदगीर तालुक्यातल्या पुनर्वसन केलं पाहिजे. जळकोट तालुक्यातला जो व्यक्ती वाहून गेला, मयत झालाय, त्याच्या कुटुंबियाला दहा लाख रुपये मदत दिली पाहिजे. सर्व नदीकाठच्या जिल्ह्यातल्या आणि सर्व ओढ्याकाठच्या शेतकऱ्यांचा विशेष सर्वे होऊन त्यांना करडण्याची निधी मिळाली पाहिजे. ह्या गुरढोरं जी तीनशे गुरढोरं वाहून गेलेली आहेत त्यांना प्रत्येकी एक लाख रुपये पद्धतीनं मदत मिळाली पाहिजे. या सर्व मागण्यांसाठी ओला दुष्काळ जाहीर होणं आवश्यक आहे आणि तो करण्यात यावा म्हणून आज आम्ही जिल्हाधिकाऱ्यांनी निवेदन दिलं. तसेच दुसरा विषय आपल्या जिल्ह्यामधले जिल्ह्यातल्या बावीस गावच्या शेतकऱ्यांवर त्या ठिकाणी नांगर फिरवण्याचा पाप सरकार करण्याच्या प्रयत्नात आहे शक्तीपीठ हायवेच्या माध्यमातून. जबरदस्तीने जमिनी ताब्यात घेण्याच्या विचारात आहे. तीन तीनदा शेतकऱ्यांनी त्या ठिकाणी मोजणी रोखली तरी सुद्धा हे सरकार लाजायला बधायला तयार नाही, कारण त्यांच्यासमोर सत्याऐंशी हजार कोटीचा मलिदा दिसलेला आहे. सत्याऐंशी हजार कोटी रुपये ह्या काय गरजेचं आहे? रा-, नागपूर रत्नागिरी त्याच सेम मार्गाचा हायवे इथं आहे अस्तित्वात, त्याच्या पॅरलल दुसरा हायवे करण्यासाठी एवढे पैसे खर्च. अहो, मनमोहन सिंगाच्या काळात जी कर्जमाफी झाली देशभरातल्या शेतकऱ्याची ती साठ हजार कोटीची होती आणि एकट्या ह्या हायवेला गरज नसलेल्या मागणी नसलेल्या हायवेला सत्याऐंशी हजार कोटी फक्त भ्रष्टाचाराच्या उद्देशानं. पण तुम्ही तुमच्या घरात भ्रष्टाचार करत राहिलो तर गोष्ट नाही, पण लोकांच्या जमिनी ताब्यात घेऊन उद्ध्वस्त करून त्याला शेतीतून जीवनातून उठवून करण्याचा जो प्रयत्न आहे हा मोडून काढण्यासाठी आम्ही सतरा सप्टेंबरला मुरुड अकोल्याला त्या ठिकाणी आंदोलन ठेवलंय, रस्ता रोको आंदोलन ठेवलंय. आणि ओला दुष्काळ जाहीर झाल्यावर आपोआप आपल्याला जिल्ह्यातल्या लोकांना कर्मा कर्जमाफी तर करायची त्यांना कंपल्सरी वेळच येईल, यामुळं ओला दुष्काळ ही आमची प्रमुख मागणी आहे आणि शक्तीपीठ हायवे होऊ देणार नाही, नाही, नाही.
कॅमेरामन सुनील गवळीसह नितीन बनसोडे, Ekmat digital, Latur.
Thanks for watching Ekmat Digital.